गोंदिया जिल्ह्यात जिल्हा आपत्ती व्यवस्थापन विभागाद्वारा आपत्ती व्यवस्थापनाची जनजागृती करण्यासाठी आज महामॅरेथॉनचे आयोजन करण्यात आले होते. एक धाव सुरक्षेची या मॅरेथॉन स्पर्धेच्या आयोजनाचे मूळ उद्देश हे आपत्ती व्यवस्थापनामध्ये नेहमी सहकार्य करणाऱ्या scout guide, N S S आणि होमगार्ड यांचं फार मोठं योगदान लागतं आणि त्यांच्या सहकार्याने आजची ही महामॅरेथॉन स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. यामध्ये मोठ्या संख्येने N S S, scout guide आणि होमगार्ड यांनी या मॅरेथॉन स्पर्धेमध्ये भाग घेतला. नागरिकांनी आपत्ती व्यवस्थापनामध्ये सगळ्यांनी सजग राहण्याचे आणि त्याकरिता सर्वांनी तत्पर राहण्याचे यावेळी आवाहन जिल्हाधिकारी प्रजित नायर यांनी केले.
आज आपत्ती व्यवस्थापन कक्षाच्या माध्यमातून जनतेमध्ये आपत्ती व्यवस्थापनाबद्दल सज्ज राहण्यासाठी, त्यांचा त्यांना प्रवृत्त करण्यासाठी किंवा आणि त्यांच्यामध्ये या आपत्ती व्यवस्थापनाबद्दल माहिती निर्माण करण्यासाठी एक जनजागृती मोहीम म्हणून आम्ही हे आयोजित केलं होतं. आणि याच्यामध्ये विशेष करून जे आपले होमगार्डचे कर्मचारी आहेत, अधिकारी आहेत आणि एन एस एसचे जे लोक आहेत, जे याच्यामध्ये प्रत्येक वर्षी आपत्ती व्यवस्थापनामध्ये आपल्याला सहकार्य देतात, त्यांना धन्यवाद म्हणण्यासाठी हा मॅरेथॉन आयोजित केला होता. आणि खूप मोठ्या प्रमाणात लोक आले आणि सहभागी झाले. संडे असून सुद्धा इतक्या मोठ्या प्रमाणात आलं, तर त्यांना धन्यवाद देऊ इच्छितो. आणि जे गोंदियावासी आहे त्यांना सांगू इच्छितो की आपत्ती व्यवस्थापन हा जे आहे त्याच्यामध्ये लोकांचा खूप मोठा योगदान असतात. जर त्यांना आपत्ती व्यवस्थापनाबद्दल माहिती असलं तर प्रशासनाचं कामसुद्धा सोपं होतात आणि जीवितहानी होऊ नये याच्यामध्ये खूप यशस्वीरित्या आपल्याला कार्य करता येते.
के पक्षी राजपुरा गांव की हक्की पिक्की जनजाति द्वारा एक सौ आठ सूखी और हरी जड़ी बूटियों को मिलाकर बनाया जाता है। ये आदिवासी लोग सालों से इस तेल का इस्तेमाल करते आ रहे हैं, इसलिए आज तक इन्हें बालों से जुड़ी कोई भी समस्या नहीं हुई है। इस तेल से बालों का झड़ना, गंजापन, बालों का कमजोर होना जैसी दर्जनों समस्याएं चुटकियों में ठीक हो जाती हैं। इतना ही नहीं, ये तेल बालों को घना करता है, नए बाल उगाने और बालों को लंबा करने में भी मदद करता है। अभी तक लाखों लोग इस तेल का इस्तेमाल करके अपने बालों की दिक्कतों को दूर कर चुके हैं। इस तेल को ऑर्डर करने के लिए आप स्क्रीन पर दिख रहे नंबर पर कॉल कर सकते हैं।